नमस्कार मित्रांनो, सरकारी योजना आपल्यासाठी या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आज आपण जिल्हा परिषद समाज कल्याण विभागातर्फे 100% अनुदानावर जी मोफत झेरॉक्स मशीन मिळते त्यासाठी अर्ज कुठे करायचा व कसा करायचा, त्यासाठी कोणकोणती कागदपत्र आवश्यक आहेत याविषयी सविस्तर माहिती पाहणार आहोत. त्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत काळजीपूर्वक पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. मित्रांनो, समाज कल्याण विभाग महाराष्ट्र शासनातर्फे सर्व जिल्हा परिषद अंतर्गत मोफत झेरॉक्स मशीन व मोफत शिलाई मशीन ही पुरवली जाते. त्यासाठी सर्व जिल्हा परिषदेअंतर्गत फॉर्म काढण्यात येत असतात. आज आपण जिल्हा परिषद कल्याण अधिकारी, जिल्हा परिषद श्री छत्रपती संभाजीनगर यांचा फॉर्म पाहणार आहोत. तुम्हीसुद्धा तुमच्या जिल्हा परिषद कोणती आहे ही कमेंट बॉक्समध्ये टाका. आम्ही आमच्या व्हॉट्सअप चॅनलवर तुम्हाला तुमच्या जिल्हा परिषदेचा फॉर्म उपलब्ध करून देऊ. तो फॉर्म तुम्ही भरून द्यायचा आहे. बघा, सन 2024-25 या वर्षामध्ये जीप 20% अंतर्गत मागासवर्गीय महिलांना झेरॉक्स मशीन पुरवणे योजनेकरता भरावयाचा अर्जाचा नमुना प्रपत्र ए दिले. बघा, सदर योजना अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती, विशेष मागास प्रवर्ग व नवबौद्ध घटकातील लाभार्थ्यासाठी आहे. बघा, यांच्यासाठी तर आहेच, पण दिव्यांग लाभार्थ्यांना प्राधान्य देण्यात येईल. दिव्यांग जर असेल, तो कुठल्याही समाजातील असेल तर त्यालासुद्धा ही योजना लागू राहील. तुम्हाला अशा प्रकारे हा फॉर्म दाखवण्यात येत आहे. बघा, त्यामध्ये तुम्हाला लाभार्थ्याचं नाव लिहायचं आहे, मोबाईल नंबर, पूर्ण पत्ता, जात व जात प्रवर्ग. त्यानंतर अर्जदार दारिद्र्य रेषेतील कुटुंबाचा सदस्य आहे काय, असल्यास सोबत प्रत जोडावी, असेल तर हो लिहायचं, नसेल तर नाही. त्यानंतर सन 2024 23-24चे लाभार्थ्याच्या कुटुंबाचे उत्पन्न हे 1 लाखापर्यंत असेल तरी चालेल, कितीचं आहे ते तिथं आकडा लिहायचा आहे. त्यानंतर सक्षम प्राधिकारी तहसीलदार यांनी दिलेल्या उत्पन्नाचा दाखला सोबत जोडला आहे की नाही हे लिहायचे. ग्रामसेवक यांनी दिलेले रहिवासी दाखला, स्वयं घोषणापत्र सोबत जोडले आहे की नाही हे पण तुम्हाला तिथं नमूद करायचं आहे. जागेबाबत ग्रामसेवक यांनी दिलेला दाखला सोबत जोडला आहे का, असेल तर होय, नसेल तर नाही. व्यावसायिकासाठी लाभार्थ्याकडे स्वतःची जागा आहे का, असल्यास नमुना 8 अ सोबत जोडला आहे काय, असेल तर हो, नसेल तर नाही. स्वतःची जागा आणि नमुना 8 सुद्धा असेल तर हो, नसेल तर नाही लिहायचं आहे.
व्यवसायासाठी जागा भाड्याची असल्यास त्या घरमालकाचा करारनामा सोबत जोडला आहे का? असेल तर हो, नसेल तर नाही. व्यवसायासाठी विद्युत पुरवठा असल्याबाबत ग्रामसेवक यांचा दाखला जोडला आहे का? असेल तर हो, नसेल तर नाही. यापूर्वी सदर योजनेचा लाभ घेतला नसल्याचा दाखला संबंधित ग्रामसेवक यांचा जोडला आहे का? होय असेल तर हो, नसेल तर नाही. कुटुंबातील सदस्य शासकीय ऑब्लिक निमशासकीय सेवेत असल्याबाबतचा दाखला संबंधित ग्रामसेवक यांचा जोडला आहे का? असेल तर हो, नसेल तर नाही. लाभार्थी गरजू व पात्र असल्याबाबत संबंधित ग्रामसेवक याचा दाखला जोडला असेल तर हो, नसेल तर नाही. लाभार्थ्याचा लाभ देण्याबाबत ग्रामसभेत केलेला ठराव क्रमांक तुम्हाला तिथं नमूद करायचा आहे. त्यानंतर लाभार्थ्यांचे राष्ट्रीयकृत आधार जोडणी असलेले खाते, इथे तुमचं सीडिंग अकाउंट असणं आवश्यक आहे. बँकेचं नाव, बँकेचा IFSC code तुम्हाला इथं द्यायचा आहे. बघा, ही योजना इथं पूर्ण फॉर्म भरल्यानंतर अर्जासोबत कोणकोणती कागदपत्र जोडायची आहेत, जागेबाबत ग्रामसेवक यांनी दिलेला दाखला, त्यानंतर सक्षम प्राधिकाऱ्याचा जातीचा दाखला, तहसीलदार यांचा उत्पन्नाचा दाखला 1 लाख रुपयापर्यंतचा, दारिद्र्य रेषेखाली असल्याचा दाखला, ग्रामसेवक यांनी दिलेला रहिवासी दाखला ऑब्लिक स्वयंघोषणापत्र, यापूर्वी सदर योजनेचा लाभ घेतल्या नसल्याचा ग्रामसेवकाने दिलेला दाखला, कुटुंबातील सदस्य शासकीय ऑब्लिक निमशासकीय सेवेत नसल्याबाबतचा ग्रामसेवकाने दिलेला दाखला ऑब्लिक स्वयंघोषणापत्र, ग्रामसभेतील योजनेचा लाभ देण्याबाबत घेण्यात आलेल्या ठरावाची नक्कल प्रत, आधार कार्डची प्रत, राष्ट्रीयकृत बँक खाते पास पुस्तकाची प्रत, व्यवसायासाठी विद्युत पुरवठा असल्याबाबत ग्रामसेवक यांचा दाखला, लाभधारक गरजू व पात्र असल्याबाबतचा ग्रामसेवकाचा दाखला, व्यवसायासाठी लाभार्थ्याकडे स्वतःची जागा आहे असल्याबाबतचा पुरावा नमुना 8अ, व्यवसायासाठी जागा भाड्याची असल्यास त्या घरमालकाचा तसा करारनामासुद्धा तुम्हाला जोडायचा आहे. बघा, याचबरोबर तुम्हाला गट विकास अधिकारी पंचायत समिती यांचं शिफारसपत्रसुद्धा सोबत जोडायचं आहे. लाभ न घेतल्या यापूर्वी बघा यामध्ये काय दिले, कोणत्याही शासकीय योजनेतून मागासवर्गीय महिलांना झेरॉक्स मशीन पुरवणे या योजनेचा यापूर्वी कधीही लाभ घेतला नाही त्याकरता सुद्धा प्रमाणपत्र देण्यात येत आहे. शासकीय सेवेत नसल्याचं प्रमाणपत्र, लाभधारक गरजू व पात्र असल्याचं प्रमाणपत्र, व्यवसायासाठी विद्युत पुरवठा असल्याबाबतचं प्रमाणपत्र, जागेबाबतचं ग्रामसेवक यांनी दिलेला दाखला. अशा प्रकारे संपूर्ण फॉर्म भरून तुम्हाला तुमच्या अधिकाऱ्याकडे जमा करायचा आहे. याच पद्धतीचा फॉर्म तुमच्या जिल्ह्यातील तुम्हाला पाहिजे असल्यास तुम्ही आमच्या व्हॉट्सअप चॅनलला फॉलो करा. आम्ही आणि या व्हिडिओमध्ये तशी कमेंट करा, तुमचा जिल्हा कोणता आहे त्या जिल्ह्याचा फॉर्म आम्ही तुम्हाला व्हॉट्सअप चॅनलवर उपलब्ध करून देऊ.
व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.